नमस्कार. भाजप, काँग्रेस आणि शिंदे गट यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. या पक्षातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केलाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश. तर काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर Digital Marathi YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मीरा भाईंदरमधील भाजप, काँग्रेस, शिंदे गट आणि सम्यक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. जोगेश्वरी विधानसभेतील काँग्रेसचे उपतालुका अध्यक्ष मयूर मोरे यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मयूर मोरे यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी बाळा नर, जोगेश्वरी विधानसभा संघटक विश्वनाथ सावंत तसेच इतर पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. त्यांच्या या पक्षप्रवेशाने मीरा भाईंदरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र समोर आलं आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. Digital Marathi YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.